अमरापूरकरांच्या मैदानातला गडे क्रमांक दोन सुटला. आणि दोन मध्ये पण निर्वाद वर्चस्व. गडे क्रमांक दोन चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी डॉक्टर अशोक श्रीरंग खाडे राणा पॅन्स क्लब पळसे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली राणाची गाडी, गाडी या ठिकाणी सीमीला पात्र. वळवा तीन वळवा, तीन वळवायचा आहे. एकला पुंदी, दोनला कोपरड्यावेळे, तीनला सोनकिरे, चारला व्यापूर, पाच वरती पाचवड, सहाला आरवी, सात वरती येडणी, आठला किल्ले मच्छिंद्रगड, आठ नऊ वरती वांगी. हा या मैदानातला गडे क्रमांक तीन सोडायचा आहे.